पंधरावा दिवस, जादूने सुधारा तुमचे नातेसंबंध. आता इथं आधीचा नातेसंबंधचा आपण बघितला, जादुई नातेसंबंध, त्याच्यामध्ये जे आधी आहेत आपल्याजवळ त्यांना कृतज्ञता व्यक्त करायची, ज्यांना की आपण ग्रँटेड घेतलं होतं. आता इथं बघायचं आहे की जे आत्ताचे किंवा नंतरचे आपले जे काही नातेसंबंध आहेत ते चांगले राहावे, ते टिकावे, यासाठी आपल्याला आजचा हा लेसन आहे. जर तुमचे नातेसंबंध तापदायक किंवा बिघडलेले असतील, तुमचा हृदयभंग होऊन तुम्ही दुःखी झाला असेल, दुसऱ्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात राग असेल किंवा कोणत्या तरी गोष्टीबद्दल तिला तुम्ही दोषी ठरवत असाल, तर कृतज्ञतेने तुम्ही त्यामध्ये बदल घडवून आणू शकता. तर आज या गोष्टीवरती आपल्याला काम करायचं आहे. मग ती व्यक्ती तुमचा नवरा असेल, बायको असेल, भाऊ असेल, बहीण असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, साहेब असेल, जोडीदार असेल, व्यवसायातील ग्राहक असेल, कामाच्या ठिकाणचा सहकारी असेल, जादू आई वडील असतील, सासू सासरे असतील, मित्र असतील, शेजारी असेल, कुणीही असो, कृतज्ञता या बिघडलेल्या अवघड नातेसंबंधात जादूने सुधारणा घडवून आणते आणि ते आज आपल्याला करायचं आहे. आपले नातेसंबंध जेव्हा बिघडतात किंवा नातेसंबंधात कोणती तरी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होते, तेव्हा बहुतेक सर्व घटनांमध्ये आपण दुसऱ्या व्यक्तीला किंचितही कृतज्ञता बाळगत नाही. त्याऐवजी काय करतो, त्याच्यात आणि आपल्या ज्या काही समस्या निर्माण झाल्या आहेत त्याबाबत त्यालाच दोष देत ठरवतो, त्यालाच दोषी ठरवतो. याचाच अर्थ आपल्यात कृतज्ञतेचा किंचितसुद्धा अंश नाही. दुसऱ्यावर दोषारोप करून तुमचे नातेसंबंध कधीच सुधारणार नाहीत आणि तुमच्या आयुष्यातही कधी सुधारणा घडून येणार नाही. खरं तर जितके जास्त तुम्ही दुसऱ्याला दोष द्याल तितके तुमचे नातेसंबंध जास्त बिघडत जातील आणि तुमचं आयुष्यही अधिक त्रासदायक होईल. कारण नातेसंबंध ही अशी गोष्ट आहे की ज्याला आपल्या आयुष्यात असणं महत्त्वाचं आहे. जर तेच नसतील, तेथच बिघाड असेल तर आपलं आयुष्य पण काही चांगलं होणारच नाही. त्यामुळे आपल्याला आपले नातेसंबंध छान करणे इम्पॉर्टंट आहे. तर यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे कृतज्ञता. हे नातेसंबंध सध्याचे असो किंवा भूतकाळातील असो, दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या वाईट भावनांना तुमच्या मनात तुम्ही जर थारा दिला असेल तर कृतज्ञतेच्या आचरणाने तो काढून टाकला जाईल. दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या तुमच्या मनात असणाऱ्या वाईट भावना तुम्हाला का काढून टाकायच्या असतात?
तर गौतम बुद्धांनी सांगितले इथं, मनात राग बाळगणे म्हणजे दुसऱ्याच्या अंगावर फेकण्यासाठी आपल्या हातात कोळशाचा जळता निखारा घट्ट धरून ठेवणे आणि पोळता ते तुम्हीच. गौतम बुद्ध. म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल तुम्ही नकारात्मकता व्यक्त करताय, त्याला दोषी देत देताय, तर काय होतं, त्याला काही फरक पडत नाही. ते जे काय असतं ते तुमच्या आत असतं आणि तुम्ही त्याला दोष देताय, पण ते जे तुम्ही आत घेतलंय ते एखाद्या जळत्या निखाऱ्याप्रमाणे आहे. त्यांनी तुमचेच हात पोळणार आहेत, तुम्हालाच त्रास होणार आहे, त्याला काही होणार नाही आहे. तर ते त्रास करून घ्यायचं का नाही ते आपल्या हातात आहे. तर आपल्याला त्याला सोडता आलं पाहिजे. ते निखारे हातात धरून ठेवायचे नाहीत, ते फेकता आले पाहिजेत आपल्याला. फेकायची नंतरची गोष्ट, आधी ते घ्यायचेच नाहीत हातात, ते करता आलं पाहिजे. ते हातात घ्यायचेच नाहीत, ते आतमध्ये जाऊच द्यायचं नाही. हे जर करता करता येत येतं आपल्याला, पण ते कशाने होतं? फक्त कृतज्ञतेने. जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त कराल त्या व्यक्तीबद्दल, तर तुम्हाला आपोआपच ते जमेल. दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या वाईट भावना तुमचं आयुष्य जाळून टाकतील, पण कृतज्ञतेने मात्र या वाईट भावना संपून जातील. कृतज्ञतेने तुम्ही आतमध्ये बदलताय आणि जेव्हा तुम्ही आत बदलाल तेव्हा तुम्हाला पूर्ण जग बाहेरचंही बदललेलं दिसणार आहे. तुम्ही बाहेरच्या जगाला नाही बदलत बसायचं इथं, ते छानच आहे. ते दे देवानी जसं बनवलेलं आहे, जसं युनिव्हर्सनी बनवलेलं आहे तसं खूप छान आहे ते, त्याला नाही बदलायचं आहे. आपल्याला आतमध्ये आपल्याला बदलायचं आहे, आपल्यावरती आपल्याला काम करायचं. उदाहरणार्थ तुमचा आधीचा जोडीदार जो तुमच्या मुलांमुळे तुमच्याशी जोडला गेला आहे. आता हे उदाहरण अमेरिकन बेस पद्धतीचं आहे म्हणून लेखिकेने इथं दिलेलं आहे. पण कोणत्याही नातेसंबंधामध्ये एक अशी गोष्ट असते की ज्या गोष्टीने आपल्याला काहीतरी छानच मिळालेलं असतं, तर ते त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तितकं कारण पुरेसं आहे आपल्याला. मग जे काही आत्ता निगेटिव्ह घडलेलं आहे ते ॲक्सेप्ट करायचं. जोपर्यंत तुम्ही ते निगेटिव्ह जे घा-, झालेलं आहे त्याला ॲक्सेप्ट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलं दिसणार नाही.
आता ॲक्सेप्ट करणं म्हणजे काय? आपण म्हणतो नुसतं हो मी ॲक्सेप्ट केलं, ॲक्सेप्ट केलं, पण ॲक्च्युली ते तुम्ही केलेलं असतं का आतून? नसतं. ॲक्सेप्ट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, ती सहजासहजी होत नाही. पण ती केव्हा होती? जर तुम्हाला ह्याचं ॲक्सेप्ट तुम्ही केलेलं आहे ते नातेसंबंध, असं जर तुमचं तुम्हाला मेजरमेंट करायचे असेल तर त्या नातेसंबंधामध्ये तुम्हाला कृतज्ञताच दिसली पाहिजे. म्हणजे दिसेल असं जर दिसत असेल तुम्हाला तर तुम्ही त्या गोष्टीला ॲक्सेप्ट केलेलं आहे. चांगलं दिसायचं आहे त्याच्यामध्ये काहीतरी, त्याच्यामध्ये त्याचं त्याच्याबद्दल जे काही राग होता तो निघून गेलेला आहे तुमचा, तर समजायचं की तुम्ही त्याला ॲक्सेप्ट केलेला आहे. जर तुमच्या मनामध्ये अजूनही काहीतरी राग असेल, अजूनही त्याच्याबद्दल निगेटिव्हिटी काहीतरी असेल, तर याचा अर्थ हा आहे की तुम्ही त्याला ॲक्सेप्ट केलेलं नाही, स्वीकारलेलं नाही. तर इथं जसं एखादा बिघडलेला नातेसंबंध जरी असेल तरीही त्याला स्वीकारायचं आहे ते जसं आहे तसं. मग हळूहळू हळू त्याच्यामध्ये बदल घडायला लागतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक जरी पॉझिटिव्ह गोष्ट दिसली त्याच्यातली तरी तीच घ्यायची आपण फक्त. कारण आपलं हे माइंड असं आहे ना की किती चांगल्या जरी गोष्टी केल्या असतील तरी एक गोष्ट त्यांनी जर निगेटिव्ह केली तर ती आपण घेऊन बसतो. तर इथं आता कृतज्ञतेमुळे आपल्याला हे करायचं आहे की दहा गोष्टी त्याच्यामध्ये निगेटिव्ह जरी असतील तर त्यातली एकच गोष्ट पॉझिटिव्ह घ्यायची आणि तीच घेऊन बसायची. बाकीच्या नऊ निगेटिव्ह गोष्टी सोडून द्यायच्यात. एकाच गोष्टीसाठी आपल्याला काम करायचं आणि त्या गोष्टीसाठी काम करणंच खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याला ॲक्सेप्ट कराल तर तुम्हाला त्याच्यातला गुण दिसेल. जर ॲक्सेप्ट केलं नाही तर तुम्हाला फक्त दोषच दिसणार आहे त्याच्यामधले. जेव्हा माझ्या हां तुमच्या भावनिक माझ्या आईवडिलांची गोष्ट हे हे याचं माझं परिपूर्ण उदाहरण आहे. माझे आईवडील अक्षरशः प्रथम दर्शनीच एकमेकांच्या प्रेमात पडले आणि ते भेटले त्या क्षणापासून एकमेकांबरोबर असण्यासाठी ते कृतज्ञ होते. मी आत्तापर्यंत पाहिलेला तो सगळ्यात सुंदर विवाह होता. जेव्हा माझे वडील वारले तेव्हा माझ्या आईला अतीव दुःख झाले आणि ते समजण्यासारखंही होतं. काही महिने असेल दुःखात घालवल्यानंतर तिने कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करायला सुरुवात केली आणि तिचं इतकं प्रचंड दुःख वेदना असताना देखील कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी याचा शोध ती घेऊ लागली.
म्हणजे कितीही दुःख जरी असेल तरी या माइंडला सांगायचं आहे की मला एकच गोष्ट चांगली बघायची आहे, त्यातनं एकच गोष्ट चांगली बघायची आहे. म्हणजे आपोआप माइंड काम करायला सुरू करतं आणि एक गोष्ट तुम्हाला सापडली की आपोआप मग दोन, तीन, चार ते बघायला लागतं. भूतकाळात तिने सुरुवात केली. माझ्या वडिलांबरोबर अनेक दशकं एकत्र घालवलेला आनंदाचा काळ तिला आठवला. त्यानंतर तिने एक मोठं पाऊल उचललं आणि ते म्हणजे भविष्यातील कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञ राहता येईल याचा विचार ती करू लागली. म्हणजे पुढं कृतज्ञ.